नमस्कार, मी आहे मीनाक्षी, एक पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपिस्ट आणि आकाशिक रीडर. तर मला लोक खूप वेळा विचारतात की मॅडम एक्झॅक्टली हे आहे काय, कशासाठी असतं आणि कसं असतं, ह्याचं सायंटिफिक बॅकग्राऊंड काय आहे, ह्याचं आध्यात्मिक बॅकग्राऊंड काय आहे आणि का करतात हे, कशामुळे, आणि आम्ही तिकडे जाऊन अडकणार तर नाही, काही चुकीचं तर नाही घडणार ना आमच्याबरोबर, अशा टाईपचे हजारो क्वेश्चन येतात मला रोज लोकांचे. सो म्हटलं एक डिटेल व्हिडिओ बनवावा ह्याच्याबद्दल आणि सांगावं सगळं गोष्टी कव्हर करून त्याच्यामध्ये. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया आपल्या भारतीय परंपरेपासून. आपल्या भारतीय परंपरेनुसार किंवा एक आध्यात्मिक गोष्ट जर म्हटली पास्ट लाईफ रिग्रेशनबद्दल, तर आपल्याला माहिती आहे भगवद्गीतामध्ये भगवान श्रीकृष्णांनीच सांगितलंय की आत्मा अमर आहे, है ना, शरीर नश्वर आहे, शरीर बदलत असते, आत्मा प्रत्येक वेळी. जसं आपण कपडे बदलतो है ना, जसं आपण रोल प्ले करतो एखाद्या नाटकामध्ये किंवा मग एखाद्या मूवीमध्ये ॲक्टर जसे प्ले करतात रोल, तसं आपण एखादा रोल घेऊन येतो प्ले करायला आणि ते संपलं, आपलं काम संपलं की आपण परत अगेन आपल्या त्या स्थानी जातो जिथून आपण आलेलो असतो. ठीक आहे, परमात्म्याजवळ बघतो काय लर्निंग झालंय, काय पेंडिंग राहिलंय, काय पेंडिंग राहिलंय तर आपल्याला परत यावं लागतं, परत दुसरा जन्म दुसरं शरीर घेऊन आपण येतो आणि ही सायकल अशी चालू असते. ह्यालाच पुनर्जन्म असं म्हणतात. आणि याचं सायंटिफिक जर बॅकग्राऊंड बघायला गेलो आपण तर असं दिसतं की nineteen forty four six November nineteen forty फोरला जन्मलेले डॉक्टर ब्रायन वीस म्हणून आहे, ते हिप्नोसिस आणि सायकॅट्रिस्ट होते. ओके, तर ह्यांनी एक ह्यांच्याकडे एक नाईन्टीन एटीमध्ये असं सांगितलं गेलं आहे की नाईन्टीन एटीमध्ये एक पेशंट आली ह्यांच्याकडे आणि ते जेव्हा हिप्नोटाईज करत होते तिचे प्रॉब्लेम समजण्यासाठी, कॅथरीन नावाची पेशंट होती त्यांची, आणि हे हिप्नोटाईज करत होते त्यावेळेला तिने अशा ठिकाणी अशा सबकॉन्शियस माइंडला टॅप केलं, हिप्नोटाईज थोडी जास्त झाली असं म्हणू शकतो आपण, आणि तिने त्या मेमरीज शोधून काढल्या ज्या तिच्या मागच्या जन्माच्या होत्या. त्यांनी हळूहळू ह्याच्यावरती रिसर्च केली. त्यांना ना ह्या गोष्टी जास्त भेटल्या नाही, त्यांना शेवटी ह्या गोष्टी माहिती करण्यासाठी ना भारतातच यावं लागलं. भारतात आणि बुद्धिझममध्ये खूप स्ट्रॉंगली सांगितलं गेलं आहे की पुनर्जन्म असतात. दुसऱ्या रिलिजनमध्ये एवढं जास्त मानलं जात नाही की आहे पुनर्जन्म म्हणून, पण एक लॉजिकल गोष्ट आहे ना, जर आपला मागचा जन्मच नसता तर मग आपण देवाचे मुलं आहोत हे तर प्रत्येक प्रत्येक ह्याच्यात लिहिलेलं आहे. ठीक आहे, प्रत्येक धर्मग्रंथात लिहिलेलं आहे. पण मग आपण असं वेगळं वेगळं का जन्माला घातलं असतं ना, एखाद्याला एकदम भिकारी बनवून, एखाद्याला एकदम श्रीमंत बनवून, एखाद्याला एकदम म्हणजे मीडियम स्ट्रगल, हे सगळं का? मग देव आपल्या मुलांबरोबर असं का भेदभाव करेल ना? तर ह्याच्यामध्ये देवाचं काही घेणं देणंच नाही आहे, है ना? तर बऱ्याच कल्चरमध्ये नाही मानलं जात, जसं की डॉक्टर ब्रायन वेसच्या पण कल्चरमध्ये नव्हतं, कुठेही बायबलमध्ये वगैरे लिहिलेलं नव्हतं. त्यांना शेवटी इकडे यावं लागलं भारतात. त्यांनी भगवद्गीताचं अध्ययन केलं, बाकीच्या गोष्टींचं अध्ययन केलं, खूप साधू पुरुषांशी भेटले, महात्म्यांशी भेटले आणि त्यांना लक्षात पण आलं ह्या गोष्टी की इथे तर लोकांनी तपस्या करून आपलं कॉन्शियस लेवल तेवढं वाढवलंय की ते लोक साधू महात्मा ते मागच्या जन्मात जाऊन बघत बघू सुद्धा शकत होते. त्यांनी हे सगळं येऊन इथे रिसर्च केलं, त्यांना हे सगळं माहिती झालं आणि मग त्यांनी जाऊन एक पुस्तक लिहिलं त्यांचं, जे आता पण बेस्ट सेलर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय त्यांचं रिसर्च आणि कसं कसं त्यांनी केलं. त्याला मेनी लाईफ मेनी मास्टर्स म्हणून नाव आहे. हे पुस्तक त्यांनी प्रकाशित केलं. त्याच्यामध्ये त्यांनी त्या कॅथरीन बरोबरचे अनुभव, एक्सपिरियन्स त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेत. आणि असं करून आपल्याला एक सायंटिफिक बॅकग्राऊंड भेटलं त्याला की खरं हे Past Life Regression असतं, म्हणजे नाही का आपले पास्ट लाईफ असतात. आणि मग हे कशासाठी करतात बरं? हे फक्त टाइमपास म्हणून आहे का, की एक क्युरियोसिटी म्हणून आपण करू शकतो? तर असं नाही आहे, हे क्युरियोसिटी म्हणून नाही करायचं आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेही प्रॉब्लेम येत असतील, सततच्या अडचणी येत असतील, सतत सेम पॅटर्न रिपीट हो होत असेल तुमच्या आयुष्यामध्ये तर, किंवा मग एखाद्या फोबिया असतो, ओके, एखाद्या गोष्टीची भीती असते की समजत नाही ह्या गोष्टी का मला खूप घाबरवतात. म्हणजे जर मागच्या जन्मात तुमचा कारनी ॲक्सिडेंट झाला असेल तर हे लोकांना कार ड्राईव्ह करायला खूप भीती वाटते. पाण्यात बुडून जर मृत्यू झाला असेल तर पाण्यापासून थोडासा फोबिया असतो. उंचावरनं पडून जर तुमचा मृत्यू झाला असेल तर खूप वेळा बघितलं गेलं की त्यांना उंचाचा फोबिया असू शकतो. अशा टाईपचं केस हिस्ट्रीज आहेत. सो हे झालं एक सायंटिफिक बॅकग्राऊंड. आकाशिक रीडिंगचं आता बघूया. आकाशिक रीडिंग पण आता सध्या प्रचलित झालेली आहे, ज्याच्यामध्ये काय होतं म्हणजे मला पर्सनली पण खूप जास्त प्रॉब्लेम यायचा याचा जेव्हा मी Past Life Regression करायचं. मला टेन प्लस इयर झाले आहेत Past Life Regression करता करता आणि मला वन फिफ्टी प्लस क्लायंट झालेत माझे हे पास्ट लाईफ रिग्रेशनचे. पण ना ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम यायचा नेहमी की ना लोक लोक अवेअर नाही आहेत एवढं, त्यांना मेडिटेशनची सवय नाही आहे. तर खूप वेळा ना आम्ही आधी तीन चार दिवस आधी त्यांना मेडिटेशनची प्रॅक्टिस देतो की बाबा हे करा तुम्ही, ह्यानी तुम्हाला बेटर फील होईल किंवा तुम्ही ना तुमच्या जे सेन्सेस आहेत त्यांना जास्त यूज करायला लागतात. जेव्हा आपण मेडिटेशन करायला लागतो ना त्यावेळेला आपले सेन्सेस जास्त ॲक्टिव्ह होतात. ओके, तर मग ते आपल्या ऐकण्याची शक्ती असेल, बघण्याची शक्ती असेल किंवा स्मेल करण्याची शक्ती असेल, ओके, किंवा एक थर्ड I चक्र आपण म्हणतो ना, मला जाणवतंय, मला फील होतंय काहीतरी, ह्या गोष्टी खूप जास्त ॲक्टिव्ह होतात. ओके, जेव्हा आपण कंटिन्युएशनमध्ये करतो तर आम्ही चार दिवसाचं सांगत असतो लोकांना मेडिटेशन करायला, तरी पण आपली ती जी शक्ती आहे ती थोडी वाढू शकते मेडिटेशन केल्याने. व्हिज्युअलायझेशन मेडिटेशन असतं हे, तर हे आम्ही सांगत असतो लोकांना करायला, पण ना लोकांना ते पण होत नाही किंवा मग कधी कधी ना गेल्यानंतर त्यांना सुचत नाही, कॉन्शियस माइंड खूप लवकर ॲक्टिव्ह होतं. मग अशा लोकांना स्पेशली ज्यांच्या कुंडलीत राहूचा गडबड असेल किंवा चार नंबर ॲक्टिव्ह असेल त्यांचा, तर अशा लोकांबरोबर मी बघितलंय हा प्रॉब्लेम की त्यांना Past Life Regression करायला खूप जास्त प्रॉब्लेम होतो, त्यांना दिसत नाही किंवा ना समजत नाही काय, म्हणजे आम्हाला काहीच दिसत नाही, आम्हाला अंधकार दिसतोय, अशा टाईपचं प्रॉब्लेम येतात. त्यामुळे मग ना हे ही जी पद्धत आहे आकाशिक रीडिंगची ही स्टार्ट केली गेलेली आहे. हे पण एक स्टडी आहे, अभ्यास आहे. ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो ॲज अ थेरपिस्ट, आम्ही एवढं जास्त आपल्या कॉन्शियसनेसला वाढवतो, आपल्या जी एनर्जी आहे त्याला एवढं एक्सपॅन्ड करतो बाय मेडिटेशन, बाय एक साधना असते त्याची, आणि ते कंटिन्युएशनमध्ये करायचं असतं. हे करून आम्ही तुमच्या त्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढू शकतो. तुमच्या त्या म्हणजे आपलं ना subconscious mind is like a library, ठीक आहे. त्याच्यामध्ये ना प्रत्येक जन्माच्या प्रत्येक जन्माच्या गोष्टी, अनुभव, जे काही तुमचे कर्म आहेत ते सगळे लिहून ठेवलेले असतात, ठीक आहे. त्याला बुक म्हणतात. ओके, जसं आपण म्हणतो ना की हे आहेत आपले चित्रगुप्त आहेत जे सगळं लिहून ठेवतात कर्म, है ना. तर ते तसं चित्रगुप्तनी बनवलेलं पुस्तक आहे समजा, आणि ते पुस्तक प्रत्येकाचं पुस्तक कर्म लिहून ठेवलेले आहेत. ते पुस्तकात डोकवून आम्ही पाहू शकतो जेव्हा आम्ही एक सर्टन मेडिटेशन करतो, सर्टन लेवलपर्यंत आपली एनर्जीला वाढवतो त्यावेळेला. तर आकाशिक रीडिंगमध्ये फक्त फरक एवढाच आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही नाही जात पास्ट लाईफमध्ये, आम्ही तुमच्या बिहाफमध्ये जाणार आणि बघणार की आता जो प्रॉब्लेम येतोय तुमच्या लाईफमध्ये तो काय इंडिकेट करतो का, तो मागच्या जन्मापासून जुळलेला आहे का, असं जाऊन आपण माहिती काढतो आणि तुम्हाला त्याचं सोल्युशन भेटतं. तिथे जाऊन ना आपण हे पण करू शकतो, म्हणजे तुमचं काही मागच्या जन्माचा कर्स वगैरे असेल किंवा जसं मी बोलले फोबिया असतो, बाकीच्या गोष्टी असतात, सेम असतं जे पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये आपण बघितलं प्रॉब्लेम सेम प्रॉब्लेम असतात. मग ते ना आपण तिथे जाऊन रिझॉल्व्ह करतो. त्या आत्म्याला म्हणतो की हे ना या शरीराचे एक्सपिरियन्स होते, हे इथपर्यंतच होतंय, ह्याला कॅरी फॉरवर्ड करायची गरज नाही आहे. मग ते कोणाचा श्राप वगैरे असेल, जर तुम्ही कोणाचं वाईट केलं असेल तर श्राप असेल तर आपण तिथे जाऊन हिलिंग करतो. त्याचं मेन कारण हिलिंग आहे. ओके, हे क्युरियोसिटी म्हणून आपण नाही करायला पाहिजे. जर तुम्हाला जेन्युइनली प्रॉब्लेम होत असेल तरच ह्याला करायला पाहिजे.
एक खूप वेगळेच प्रॉब्लेम्स येतात आणि मी खूप प्रयत्न केले, कुंडलीत काहीच सापडत नाही आहे, माझ्या ग्रहदशा पण चांगली आहे, सगळं चांगलं आहे, पण याचं उत्तर मला सापडत नाही आहे. तेव्हा आपण Past Life Regression करायला लोकांना सांगत असतो किंवा आकाशिक रिडिंगचं म्हणत असतो की तुम्ही करू शकता म्हणून. Mahabharata तला एक प्रसंग मला आठवतोय जो खूप मनाला भावून गेलेला पास्ट लाईफ रिग्रेशनचा असं म्हणू शकतो आपण मला, जो की होता भीष्म पितामहाचा, जेव्हा त्यांना शंभर बाण लागले होते पूर्ण शरीरामध्ये आणि ते जीव पण सोडू शकत नव्हते. ओके, तर त्यांना तो त्रास सहन करायला लागत होता. जेव्हा श्रीकृष्ण त्यांच्या जवळ गेले तर त्यांना विचारलं श्रीकृष्णांना भीष्म पितामहांनी की का मी असा, म्हणजे मी काय असे पाप केलेले, काय असं केलेलं ज्यामुळे मला हे सगळं सहन करावं लागतंय. तर त्यांनी त्यांना ते दिव्य दृष्टी दिली आणि त्यांनी बघितलं, भीष्म पितामहांनी स्वतः बघितलं की मागच्या काही जन्मापूर्वी त्यांनी एक साप होता है ना, त्यांनी एका सापाला बाभळीचं झाड नसतं का ज्याला खूप काटे असतात, असं काटेरी झाडाला त्या सापाला गुंडाळलं होतं आणि त्याला असं ढकलून दिलं होतं त्याच्यामध्ये, त्या बाभळीमध्ये. ते काटे सगळे त्याला असे शरीरामध्ये प्रत्येक ठिकाणी हे होते, म्हणजे लागले होते सापाला, बस असं त्यांनी केलं होतं. म्हणून त्यांना हे त्यावेळेला त्या सापाला ना बाहेर निघता पण येत नव्हतं, हलता पण येत नव्हतं. तो निघाला तरी त्रास व्हायचा त्याला, हलला तरी त्रास व्हायचा, खूप रक्त गेलं त्याचं, त्याला खाता नाही आलं, त्याला पिता नाही आलं, तसा जिवंत राहिला आणि शेवटी त्यांनी जीव सोडला. असा प्रसंग त्यांना दिसला आणि त्यांना रिअलाईज झालं की अच्छा, हे त्या पापाचे कर्म आहेत जे मला आत्ता भोगायला लागतात. अशा टाईपचं त्यांना पास्ट लाईफ दिसलं त्यांचं. सो हे काहीही कर्म करताना ना खूप कॉन्शियसली करायला पाहिजे. ह्याच्यामुळे काय होतं, ॲक्सेप्टन्स येतं की बाबा हे होतंय ना, हे माझ्यामुळेच होतंय, कोणी देव नाही करत आहे. ठीक आहे, त्यांना वाटलं देवा तू मला असं का मृत्यू दिला, त्यांना तर माहिती होतं श्रीकृष्ण देव आहेत म्हणून. ओके, तर त्यांना जेव्हा हे कळलं ना तेव्हा त्यांना रिअलाईज झालं, तेव्हा त्यांनी माफी मागितली. त्या साप जो काही होता, साप होता, त्याच्या आत्म्याशी माफी मागितली. प्रत्येक जीवामध्ये आत्मा आहे. ओके, ते छोटीशी मुंगी असेल, मी नेहमी सांगत असते लोकांना, ज्यांना अन्नदान करायचं तुम्ही मुंग्यांना पण खाऊ घातलं तरी तेवढाच पुण्य लाभेल, because आत्मा तर त्यांच्यामध्ये पण आहे ना, ते पण जिवंत आहेत, बरोबर. तर मग हे आपल्याला कळतं की कसं पास्ट लाईफ आपल्यापासून जुळलेलं आहे, कसं आपल्यापासून कनेक्टेड आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये खूप काही असं रिस्क नसते. ह्याच्यामध्ये फक्त आपण एक थीटा थीटा स्टेज नसते का, जेव्हा आपण झोपायला जातो, झोपायच्या आणि झोप लागायच्या आणि त्याच्या अगोदरचा जो एक सर्टन फेज असतो ज्यावेळेला आपण एकदम गुंगीत असतो, कोणी आलं घरी तर बेल वाजलेले आपल्याला कळतंय किंवा दरवाजा खोलून मम्मी घरात आली आणि तुम्ही म्हणताय, ती विचारते की हे कुठे ठेवलंय, तुम्ही कॉन्शियस आहात, तुम्ही म्हणू शकता तिला की हे ना इथे इथे ठेवलंय, त्या कपाटात बघ सेकंड ड्रॉवरमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे इथपर्यंत तुम्ही कॉन्शियस असता, पण डोळे उघडत नाहीये, तुम्ही असं हेवी फील होतं, असं बस आता झोपच लागणार आहे दोनच मिनिटात, अशा टाईपच्या जे असतं त्याला थीटा स्टेज म्हणतात आपण झोपेचं. ठीक आहे, त्या स्टेजमध्ये असता, त्यामुळे काय रिस्क नसते. असं नाहीये की तुम्ही तिकडे गेला तर तिकडेच अडकून राहताल किंवा तिकडचे एक्सपिरियन्स तुम्हाला हॉन्टेड वाटतील किंवा ते घाबरवतील किंवा ते त्या टाइमचं काही मेमरीज तुमच्या बरोबर येतील, असं नाहीये. आपण तिथे जाऊन तुम्हाला एक तर एक्सेप्टन्स येतं, माफी मागता, माफ करता स्वतःला, आणि तुम्हाला कळतं ह्याच्या मागचं कारण काय. कळलं पण ना त्या गोष्टी आपल्याला, तरी पण आपण बऱ्यापैकी प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करू शकतो आपल्या आयुष्याच्या, असं बघितलं जातं. त्यामुळे मग हे आपल्याला करणं अति महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अशा काही प्रॉब्लेममधून जात असाल तर डेफिनेटली तुम्ही करायला पाहिजे. माझ्याकडनं करा किंवा दुसरे कोणीही सुश शिकलेले जे प्रॉपर एक्सपिरियन्सवाले जे आहेत त्यांच्याकडनं करू शकता. तर हे होतं माझ्याकडनं, मी क्लिअर करायचा प्रयत्न केलाय, प्रत्येक प्रश्नाचा उत्तर द्यायचा प्रयत्न केलाय. I hope तुम्हाला कळलं असेल. आता काही क्वेश्चन नसतील, जर क्वेश्चन असतील तर तुम्ही मला कनेक्ट करू शकता.